अमरावतीमध्ये गेल्या वर्षभरात दोन लाख शेतकऱ्यांनी कर्ज घेण्यासाठी सावकारांकडे हात पसरले. मार्च अखेरीस सहाशे पस्तीस परवानाधारक सावकारांनी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय. पाचशे रुपयात सावकारीचा परवाना मिळत असल्यानं जिल्ह्यामध्ये सावकारांची संख्या सुद्धा वाढली आहे. परवानाधारक सावकार अवैध सावकारीत सुद्धा गुंतल्याचा आरोप आता होतोय आणि हा सावकारी सुळसुळाट कोणाच्या जीवावर असा प्रश्नही उपस्थित होतोय. सावकाराकडनं कर्ज घेण्याची प्रथा परंपरा मोठी आपल्याला पाहायला मिळते. अमरावतीत गेल्या वर्षभरात दोन लाख शेतकऱ्यांनी हे कर्ज सावकाराकडनं घेतलेलं आहे. तर मार्च अखेरीस सहाशे पस्तीस परवानाधारक सावकारांनी तब्बल दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय. दोनशे पंचावन्न कोटींची ही रक्कम अर्थातच एखाद्या छोट्या जिल्ह्याच्या बजेट इतकी आणि इतकं कर्ज वाटप हे काही सावकारांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच सावकारीचा कसा सुळसुळाट आहे हे पाहायला मिळतंय. एकीकडे पाचशे रुपयात सावकारीचा परवाना मिळतोय, त्यामुळे जिल्ह्यातल्या सावकारांची संख्याही वाढली आहे. अधिक माहिती घेऊया, शुभम बायस्कर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शुभम, अतिशय धक्कादायक स्वरूपाची माहिती ही समोर येते, यावरती आता कशा स्वरूपात कारवाई होऊ शकते, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरं तर अतिशय ही गंभीर बाब आहे. अमरावतीत वर्षभरात दोन लाख शेतकरी जे आहेत ते कर्जासाठी सावकारांच्या दारी पोहोचलेले आहेत. याची जर एकंदरीतच कारणे मीमांसा पाहिली तर बँकांकडून सातत्यानं शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी जी टाळाटाळ केली जात आहे, वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्र त्यांना मागितली जात आहे, सिबिलची अट सांगितली जात आहे. या संपूर्ण प्रक्रियेत एकंदरीतच शेतकरी जो आहे तो भरडला जात आहे. परिणामी त्याला सावकाराच्या दारात जावं लागत आहे आणि पाचशे रुपयात सावकारीचा परवाना मिळत असल्यानं अमरावती जिल्ह्यात सावकारांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकंदरीतच जर अमरावती जिल्ह्याचं चित्र पाहायचं झालं तर सहाशे पस्तीस परवानाधारक सावकार आहेत आणि ज्या गोष्टीसाठी हा परवाना दिलेला आहे किंवा ज्या कर्जासाठी हा परवाना दिलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर बाबींसाठी सुद्धा सावकार कर्ज देत असल्याची एक धक्कादायक माहिती उघडकीस आलेली आहे. त्याच्यामुळे अवैध सावकारीचा प्रकार देखील अमरावती जिल्ह्यात वाढलेला आहे. एकंदरीतच अमरावती तालुक्याचं जर चित्र बघायचं झालं तर दोनशे सदतीस सावकार आहेत, अचलपुरात एकशे एकोणपन्नास आहेत, मोर्शीत तेहतीस आहे. अशा प्रकारची ही आकडेवारी आहे. आणि एकंदरीतच सरकारनं किंवा मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या निकष घालून दिले आहेत की बँकांनी सहज आणि सुलभ पद्धतीनं शेतकऱ्यांना कर्ज दिलं पाहिजे, मात्र कुठेतरी बँकांकडून या गोष्टीला फाटा दिला जात आहे आणि त्याच्यामुळे बेभरोशाची शेती करत असताना शेतकऱ्यांना तातडीनं कर्ज मिळालं पाहिजे यासाठी आता शेतकरी सावकारांच्या दाराकडे जाताना दिसत आहे. या संपूर्ण बाबीतनं सावकार असेल, शेतकरी असतील किंवा सरकार असेल यांनी तोडगा काढणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी आत्महत्या असतील किंवा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणींना सामोरं जावे लागत आहे, त्याला कुठेतरी पायबंद लागणं गरजेचं आहे. नाहीतर अशाच अवैध सावकारीच्या प्रकारांना भविष्यात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रज्ञा.
नक्कीच, आणि त्यामुळे अवैध सावकारांचाच एक प्रकारे बंदोबस्त करण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. सरकारनं यावर तातडीनं पावलं उचलावीत अशी आपण मागणी करूयात. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी शुभम. एकीकडे आपण बघतोय अमरावतीमध्ये सावकार इतके वाढलेले आहेत, सुळसुळाट झालेला आहे. यात अवैध सावकार हे जास्त आहेत. तब्बल दोनशे पंचावन्न कोटींचं कर्ज त्यांनी वाटप केलेलं आहे. पाहुयात कशी पद्धत आहे, अमरावतीमधले सावकार राज कसं वाढलेलं आहे. अमरावतीत तालुक्यामध्ये दोनशे सदतीस हे सावकार आहेत, अचलपुरात एकशे एकोणपन्नास, मोर्शीमध्ये तेहतीस, तर अंजनगावमध्ये सुद्धा आणि धामणगाव रेल्वे या ठिकाणी अठ्ठावीस, वरुडमध्ये चाळीस, धारणी तालुक्यात वीस, नांदगाव खंडेश्वरमध्ये चौदा, चांदूर रेल्वेमध्ये नऊ असे हे सावकार आहेत. अमरावतीतले काही तालुक्यातले आपण हे सावकार बघतोय ज्यांनी सगळ्यांनी एकत्रित तब्बल दोनशे पंचावन्न कोटींचं कर्ज शेतकऱ्यांना दिलंय.